अरे राजन भैया, आपको चाहने वाले तो लाखों हैं, ये दो चार दुश्मन कहां से पैदा।
भाऊ नमस्कार, मी swapnil Gurnule, राहणार बाळापूर. मला गाडी सर्व्हिसिंग करायची होती, तर मला चंद्रपूरला जायला लागत होता. आता चंद्रपूर जायची गरज नाही, कारण की एक जण सांगितलं मला रवी भाऊ भोयर शिंदेवाही तिथं सर्व्हिस सेंटर दिला आहे म्हणून. तर मी शिंदेवाईला गाडी आपली घेऊन आणलेला आहे. तर तिथं आपण चंद्रपूरला जायचं होतं तर मला दोन हजार रुपये डिझेल लागत होता.
क्या?
त्यानंतर मग माझा दिवस बी वाया जात होता. आता इथं रविभाऊ भोयर शिंदेवाईला मी गाडी आणलो आपली टाटा एस. तर इथं आपला माझ्या डोळ्याच्या समोर काम होऊन राहिलं आहे. ऑइल, पाणी, डिझेल, हे फिल्टर बिल्टर सब चेंज होत आहे. इथं माझ्या डोळ्याच्या नजरेसमोर होत आहे काम पूर्ण. तर आपल्याला सर्व्हिस सेंटरसाठी चंद्रपूर जाण्याची गरज नाही, आपला दिवस वाया जात जाणार नाही.
बात तो सही.
आपल्याला रविभाऊ भोयर शिंदेवाही इथं गाडी आणलं, तकलीफ बिकलीफ आपली काहीच नाही, बढिया काम झाला. सर्वांना माझा नमस्कार.
खत्म.